आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर थंबनेल तुम्ही पाहिला असेल, आज आपण कोणत्या विषयावरती चर्चा करणार आहे. तर सर्व शेतकरी पटापट आपल्या लाईव्ह स्ट्रीमला येण्याचा प्रयत्न करा. काल सांगितलेलं होतं की आज परत एकदा मी लाईव्ह स्ट्रीम करणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सांगतोय की जे कोण शेतकरी चॅनलवरती नवीन आहे त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण मूळ जे विषय आहे त्यावरती आज चर्चा करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये आवक किती राहणार आहे, म्हणजे दहा तारखेनंतर आवक किती राहणार आहे आणि परत बाजारभाव वाढणार आहे की तिथंच थांबणार आहे, आणि आज बाजारभाव कसा होता याच्यावर जे इफेक्ट आहे का अजून किती होणार आहे आणि पावसामुळे आपल्या कांद्याला काय नुकसान होईल का, या काही गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहे. भरपूर शेतकरी मला कमेंट केलेले आहेत की पुढे बाजारभाव कसा राहील, काय राहील. आणि आता काही दोन ते तीन दिवस झालेला आहे की बाजार <clears throat> बाजारभावामध्ये स्थिर स्थिरता आलेली आहे, वाढ तर झाली नाही आहे. परंतु काल म्हणजे काल तर बाजारभाव मार्केट बंद होता, परंतु आज आज आवक चांगली वाढलेली होती. आवक वाढल्यामुळं बाजारभाव काय होता काय नव्हता या सर्व गोष्टी चर्चा आपण करणार आहेत. लवकरात लवकर लवकरात लवकर जुळण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. काय म्हणतात सिद्धाराम बिराजदार, मी कधी भरतोय? मी भरणार आहे. ठीक आहे, ते पण सांगतो. माझा पण कांदा येणार आहे आणि मी कधी कांदा भरतोय ते पण तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तर पटकन लवकर लवकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जोडण्याचा प्रयत्न करा. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला पटापटा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघतायत कमेंट करा. हाय सर, काल आणि आज कांदा काढला आहे, किती दिवस ठेवून मार्केटला येऊ? मंगळवार बुधवारपर्यंत तुम्ही मार गुरुवारपर्यंत मार्केटमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये बरं का चांगलाच, आता येणाऱ्या आठवड्यामध्ये चांगलाच बाजारभाव राहिला आहे राहणार आहे. तर गुरुवारपर्यंत काय बाजारभाव राहील, गुरुवारपर्यंत बाजारभाव वाढण्याचे चान्सेस आहे. आपण या संदर्भात चर्चा करायचं आहे, थांबून घ्या. फक्त तुम्ही कुठलं गाव आहे, कुठून बघताय तर हा व्हिडिओ बघत चला. ठीक आहे, पटकन कमेंट करत चला, कुठून बार्शीवरून बघतायत. ठीक आहे, नाशिक येवला, हा नाशिकमध्ये आज थोडा बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे काल तो दोन ते तीन दिवस झाले बाजारभाव कमी झालेला होता, परंतु आज थोडी वाढ झालेली आहे तिकडे. भूम उस्मानाबादवरून बोलतात, परत सागर चव्हाण बार्शी, सचिन माने धाराशिव, आदित्य गायकवाड सोलापूर, ठीक आहे, चला तर आता बघा, मी बघत शुक्रवारी शनिवारी हजार ने पडलेला असतो. ठीक आहे ठीक आहे, भरपूर शेतकरी कमेंट केलेले आहेत. राजेंद्र सर्व संगमनेर, ठीक आहे, तुळजापूर कोण आहे, बनसोडे रवी, ठीक आहे. चला तर आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया. आता सर्वप्रथम आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव सांगूया. आज भरपूर शेतकरी म्हणत होते आवक वाढलेली आहे. आवक कशी आवक वाढलेली आहे तुम्हाला सांगतोय. आवक वाढण्याचं एकच कारण आहे की काल सहा डिसेंबर रोजी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद होता. कालची आणि आजची जी आवक आहे ती मिळून जवळजवळ चारशे पंच्याहत्तर गाडीची आवक झाली आहे आणि त्यामुळे भरपूर शेतकरी परत एकदा आज कसं आहे, बाजारभाव स्थिर आहे आणि एक दोनशे एक शंभर दोनशे रुपयांनी थोडा बाजारभाव खाली आहे, म्हणजे कमी आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्व शेतकरी परत प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे शेतकऱ्याच्या मनात की बाजारभाव खरंच कमी झालेला आहे का, परत कमी कमी होईल का. काय मित्रांनो की मार्केट थोडे आवक मार्केटमध्ये थोडा आवक वाढली तर बाजारभाव थोडे पडण्याचे चान्सेस असतो, त्यामुळे घाबरून जायचं काहीच कारण नाही आहे. बघा, दोन दिवसाची आवक आज आलेली होती, परत बघा सोमवारी थोडी आवक राहणार, थोडी म्हणजे साडेतीनशे ते पाचशेच्या दरम्यान आवक राहणार. मंगळवारपासून आवक स्थिर राहील. मग मंगळवारपासून जे बाजारभाव आहे तुम्हाला चांगलाच बाजारभाव भेटण्याचे भरपूर भरपूर चान्सेस आहे. मंगळवार ते शुक्रवार शनिवारपर्यंत बाजारभावामध्ये तेजी असण्याचे भरपूर चान्सेस आहे. मी आज जवळजवळ दोन वाजेपर्यंत मार्केट यार्डमध्ये होतो. एक नव्हे तर नाही नाही म्हटलं तर मी दहा बारा अर्ध्या लोकांशी व्यापाऱ्याशी बोलणं झालेलं आहे आपला, तर घाबरून काही जाय जायचं कारण नाही आहे. तर तुम्ही पाहिलं असेल की आज सरासरी जो बाजारभाव आहे छान आहे. भरपूर शेतकऱ्यांचा पाच हजारच्या वरती गेलेला आहे, कोणाकोणाचं साडेपाच गेलेला आहे, काही लोकांचं सहा हजार पण गेलेला आहे. तर मित्रांनो, चांगल्या कांद्याला चांगला बाजारभाव अजून बी आहे. ठीक आहे, अजून बी चांगल्या कांद्याला चांगला बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपल्याला चांगली माहिती सांगायचं आहे. तर जे कोणी अजून बी शेतकरी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझे जवळजवळ वीस हजार शेतकरी शेतकऱ्यांची फॅमिली होत आहेत. लवकरात लवकर आपण बघूया, सोमवारी आपण आपल्या मार्केट यार्डमध्ये आपण सेलिब्रेट करूया. ठीक आहे, तर पटकन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि बघा मित्रांनो, आज आवक वाढली असं म्हणता येणार नाही, कारण माहिती आहे का दोन दिवसाची आवक होती.
कालची आणि आजची. अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात देऊन देतो की काही यूट्यूब चॅनल असे आहेत, तुम्हाला माहीत झालं असेल की काल मार्केट बंद होता. ठीक आहे, लक्ष द्या, ऐका, काल मार्केट बंद होता तरी पण कालचा बाजारभाव सांगितलेले आहेत. जवळजवळ चार ते पाच यूट्यूब चॅनल असे आहेत, काल मार्केट बंद होता तरी पण बाजारभाव सांगितलेला आहे. अशा बोगस जे यूट्यूब चॅनल आहे त्यांना तुम्ही स-, सबस्क्राईब करू नका, कारण काय खोटी माहिती पसरवून शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, तशाला तुम्ही बळी पडू नका. ठीक आहे, माहीत झालं असेल मी कोणत्या कोणत्या यूट्यूब चॅनलबद्दल बोलतोय. ठीक आहे, तर तशा यूट्यूब चॅनलपासून तुम्ही सावध राहा. मी शक्यतो बघा, मी जास्तीत जास्त तर आपल्या मार्केटमधून लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत असतो. जे काय आहे सत्य ते दाखवायचा प्रयत्न करत असतो. जे त्यामुळे काय होणार आहे की आपल्याला खोटी माहिती देता येणारच नाहीये, लाईव्ह असल्यामुळे खोटी माहिती देता येणारच नाहीये. त्यामुळे सांगतोय योग्य ते चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया. कांदा कधीपर्यंत वाढणार आहे? ठीक आहे, कांदा कधीपर्यंत वाढणार आहे तर हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांचा आहे. आणि काही दिवस काही शेतकऱ्यांचा दहा दिवसांनी कांदा येणार आहे, काही दिवस शेतकऱ्यांचा वीस दिवसांनी येणार आहे. तर बघा तुम्हाला सांगतोय, मागच्या वर्षीच्या तुलनेने ऐकून घ्या, मागच्या वर्षीच्या तुलनेने या वर्षी बाजारभाव चांगला राहणार आहे. मागच्या वर्षी या टायमाला साडेचार ते पाच हजार बाजारभाव होता, आवक मात्र सहाशे ते नऊशे गाड्याची होती. लक्ष देऊ नका, बाजारभाव चारशे ते पाच चार चार हजार ते पाच हजार रुपये होता, परंतु आवक मात्र भरपूर होती आणि विशेष म्हणजे निर्याती बंद केलेले होते. त्यामुळे काय होत होता की बाजारभाव कमी होत चाललेला होता आणि आवक मात्र दिवसेंदिवस वाढत होती. परंतु सध्या परिस्थिती पाहता जे आवक आहे ती घटत आहे. सगळ्यांचं आता येणाऱ्या काळामध्ये बघा मंगळवारपासून परत शनिवारपर्यंत आवक कमी राहणार आहे, कारण की मागील या आठवड्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी कांदा काढलेला नाही आहे, हार्वेस्ट केला नाही आहे. त्यामुळे काय होणार आहे की मंगळवारपासून बाजारभाव बाजारभाव पण वाढणारच आहे आणि जी आवक आहे त्यामध्ये भरपूर डिफरन्स येणार आहे, आवक कमी हो होणार आहे. आणि यावर्षी बाजारभाव तुम्हाला उन्हाळी कांद्याला पण भेटणार आहे. यावर्षी भरपूर कांद्याचा लागवड झाली नाहीये, भरपूर शेतकरी निम्म्याहून कांद्याची लागवड केलेली आहे. त्यामुळे काय होणार आहे, यावर्षी सुद्धा उन्हाळी कांद्याला बाजारभाव राहणार आहे आणि उन्हाळे म्हणजे फेब्रुवारी मार्च एप्रिल मे पर्यंत राहणारच आहे. परंतु जे शेतकरी कांदा साठवण करून जून जुलैमध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कांदा आणतो त्यांच्यासाठी पण आहे. जे शेतकरी चाळ पद्धत करून कांदा साठवण करतात त्यांच्यासाठी तर खूप महत्त्वाची बातमी आहे, सूचना आहे की येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासाठी तर भरपूर कांदा बाजारभाव राहण्याचे चान्सेस आहे. कारण की तेव्हा मात्र भरपूर शेतकऱ्याकडे कांदा राहणार नाही आहे. त्यामुळे सांगतो योग्य ते नियोजन करून आपला जो कांदा आहे ते साठवण करा, टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये घेऊन या. मार्केटचा बाजारभाव कसा आहे त्यावर अवलंबून करून तुम्ही आपला जो कांदा आहे मार्केटमध्ये घेऊन येत जा. ठीक आहे. तर हा होता सोलापूर. आता तुम्ही पाहिलं असेल सोलापूर मार्केटचा बाजारभाव काय आहे आणि तुम्हाला सांगतोय की बाजारभाव कधीपर्यंत राहील. बाजारभाव बघा, फेब्रुवारी मार्चपर्यंत बाजारभाव असाच राहणार आहे. असं म्हणजे एक दोन हजार इकडे तिकडे दोन हजार कमी होईल, तीन चार हजार रुपये तरी निदान बाजारभाव राहणार आहे. जानेवारीमध्ये कसा राहील? जानेवारीमध्ये सुद्धा बाजारभाव पाच हजार रुपये ते चार हजार रुपये दरम्यान बाजारभाव नक्की राहणार आहे. उगं मी तुम्हाला टाइमपाससाठी मी ह्या गोष्टी करत नाही आहे, तुम्हाला चुकीची माहिती मी अजिबात देणार नाही आहे. ठीक आहे. यावर्षी जानेवारी महिन्यात सुद्धा बाजारभाव राहणार आहे. कदाचित केंद्र सरकारने आयात के आयातीवर निर्यातीवर काहीतरी निर्बंध लादले तर थोडाफार इकडे तिकडे होईल, नाहीतर अन्यथा बाजारभावामध्ये कुठलाही बदल होणार नाही आहे. ठीक आहे. अगर अचानक केंद्र सरकार निर्यातीवर निर्याती बंद केल्या तर बाजारभाव कमी होईल, परत आयात वगैरे केलं तरी बाजारभाव कमी होईल, परंतु एवढा फरक नाही पडणार आहे की निदान मिनिमम बाजारभाव यावर्षी तीन हजारच्या खाली येणार नाही आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून मी भरपूर शेतकरी आपले व्हिडिओ बघत असतात, तुम्हाला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. आणि आता तुमचं काही क्वेश्चन आहे तुम्ही सांगत चला, मी तुम्हाला कमेंट रिप्लाय देतो. ठीक आहे. अजून एक गोष्ट आहे, ज्या शेतकऱ्यांना आपल्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा आहे, खाली तुम्हाला जायचं आहे आपल्या सबस्क्रिप्शन बटनच्या साईडलाच, सबस्क्राईब केल्या केल्या खाली साईडला जॉईन बटन म्हणून आहे, तिथे क्लिक करा. तिथे क्लिक करून तुम्ही मेंबरशिप होऊ शकता, माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. कोणत्या आडत्याकडे आपण कांदा घ्यायचा म्हणजे टाकायचा आहे, कोणत्या आडत्याकडे आपला कांदा विक्री करायचा आहे आणि कधी काढायचा आहे, कधी आणायचा आहे, हा वैयक्तिक तुम्हाला मी सांगणार आहे. भरपूर शेतकरी मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करतात. जवळजवळ आता आपण दहा पंधरा शेतकरी माझे सबस्क्रिप्शन घेतलेले आहेत, त्यांना तुम्ही विचारून घ्या. आपल्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून योग्य ते आडत्याचं कडे तुम्ही ते कांदा घेऊन जात आहेत. ठीक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता तुमचं काही म्हणणं आहे तर तुम्ही बोला. काय म्हणताय सर? कांदा माझा कांदा बुधवारी येईल, भाव चांगला राहील ना? आदित्य गायकवाड सर, तुमचा जो बुधवारी येणारा जो कांदा आहे अगर वाळलेला असेल तर चांगलाच बाजारभाव राहणार आहे. या आठवड्यात तर सोमवार ते शनिवारमध्ये बाजारभाव कमी होणार नाही आहे, उलटा एक दोन रुपये वाढत वाढणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. परत काय म्हणतात काशीनाथ सर म्हणतात जानेवारी कांदा लागवड केली तर चालेल ना? जानेवारी का जानेवारी कांदा बघा, जानेवारीमध्ये कसं होईल की थोडा उन्हाचा प्रभाव प्रभाव जास्त राहील, त्यामुळे कांद्याची जी वाढ आहे ती कमी होण्याचे चान्सेस आहे. अगर तुमच्याकडे वातावरण अनुकूल असेल तर तुम्ही लागवड करू शकता. योग्य ते निगा राखली तर शंभर टक्के तुम्ही लागवड करू शकता. आता अगर तुमच्याकडे जागा रान असेल तर तुम्ही या महिन्यामध्ये लागवड करून घ्या. हा महिना खूप महत्त्वाचा आहे. काही शेतकरी असे करतात, सांगतायत की शेतकऱ्याची दिशाभूल करतायत, कांदा लागवड करू नका म्हणून डायरेक्टली कमेंट करतायत आणि ते आपले शेतकरी त्यांना योग्य ते हे दिलेले आहेत. विश्वजित, हां विश्वजित आपले मेंबरशिप घेतलेले आहेत. तर पंधरा वीस दिवसात काय रेट राहील? पंधरा वीस दिवसामध्ये तुम्हाला सांगतोय, जेव्हा हा जो सध्याचा बाजारभाव आहे तेच बाजारभाव तुम्हाला राहील. कदाचित कदाचित असाच आवक कंटिन्यू राहिला, पाचशे गाड्याच्या आवक पंधरा ते वीस दिवसाच्या खाली राहिली, ऐकून घ्या, पंधरा दिवसच्या नंतर आवक पाचशे गाडीच्या खाली राहिली तर शंभर टक्के बाजारभाव वाढणार आहे. ठीक आहे, तर हे लक्षात घ्या. तर जानेवारीमध्ये दहा तारखेत काढणे चालू करणार आहे. जानेवारी लांब आहे मित्रांनो, काय हरकत नाही आहे. जानेवारीमध्ये तुम्हाला मिनिमम बाजारभाव भेटणार आहे. ठीक आहे, काय हरकत घे काय काळजी करायची गोष्ट नाही आहे. तर चांगला बाजारभाव तुम्हाला भेटणार आहे. सुनील राठोड म्हणतात मेंबरशिप घेतली आहे, ग्रुपमध्ये घ्या. हो हो, तुम्हाला ग्रुपमध्ये घेणार आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांचा आपण ग्रुप बनव बनवलेला आहे. काही शेतकरी आहेत त्यांचं ॲड केलं नाही आहे. ठीक आहे, मी आज संध्याकाळी सगळ्यांना ॲड करून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेन. ठीक आहे सर, डिसेंबर शेवटी भाव का राहील? हां, डिसेंबर शेवटी शेवटी कसं होणार आहे, थोडी बाजारभाव आवक वाढणार वाढ होणार आहे. आवक बघा डिसेंबर शेवटच्या म्हणजे पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान बघा आवकमध्ये थोडी वाढ व्हायचे चान्सेस आहे. त्यामुळे काय होणार आहे, आम एवढा फरक पडणार नाही आहे की बाजारभाव धड म्हणून पडणार आहे, फक्त शंभर दोनशे तीनशे रुपयाने पडत राहणार आहे. म्हणजे यावर्षी तुम्हाला चार हजारच्या खाली बाजारभाव भेटणार नाही, त्याच्या वरतीच भेटणार आहे. टेन्शन घ्यायचे काय कारण नाही आहे. मी हे सर्व गोष्टी ज्या आहेत मी सर्व लोकांना बोलून, सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन हे सर्व गोष्टी बोलत आहे. ठीक आहे, नितीन गुण म्हणतात मी बुधवारी घेऊन येणार आहे, भाव राहील का? शंभर टक्के राहणार आहे बाजारभाव, चांगलाच बाजारभाव राहणार आहे. मंगळवारी मी कांदा घेऊन येणार आहे, कसा राहील का? एकशे चाळीस किंवा दीडशे गुणी. हो, काय हरकत नाही आहे, घेऊन येत चला. चोवीस जानेवारीपर्यंत कसा बाजारभाव राहील? खूप लांबचं सांगताय तुम्ही. अमोल गुण सर म्हणतात मंगळवारी आणणार आहे, माल चांगला आहे. बघा, ज्याचा कांदा आज बघितला असेल, ज्याचा कांदा पूर्णपणे वाळलेला आहे त्या कांद्याला सहा हजार रुपयेपर्यंत आज बाजारभाव भेटलेला आहे. ठीक आहे. सो हां, आपले आडते वगैरे आहेत सध्या. ठीक आहे, ते म्हणतात बघा. अरविंद नमस्कार. आपले यांनी आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये त्यांनी बोललेले होते की बाजारभाव कसा राहील यावर्षी, ते मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी आवक कमी आहे, ते म्हणतायत यावर्षी बाजारभाव वाढतील. आरवी तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. बघा, पन्नास टन कांदे विकून झाले आहेत, नवीन लागवड रा रानात लावले तर चालेल काय म्हणतात? पन्नास टन कांदे विकून झालेत, नवीन लागवड याच रानात नाही चालेल असं काय नाही आहे. थोडा रानाला वाळू द्या दोन तीन दिवस, अजून एक थोडे दिवस तर तुम्ही लागवड करून घ्या. जोपर्यंत रान वाळत नाहीये, म्हणजे जो कुठलंही पीक काढ काढून नंतर काही दिवस रान मशागत करून तुम्ही वाळवता, त्यानंतर तुम्ही लागवड केली तरी काय टेन्शन नाही आहे. ठीक आहे. बघा, शुभम जा म्हणतात मेंबरशिप किती कितीला आहे आणि त्याचा काय फायदा? बघा, मेंबरशिपचा फायदा असा आहे, तुम्हाला काय एवढा मोठी रक्कम द्यायची नाही आहे. नव्वद शंभर रुपयाचं मेंबरशिप आहे, त्यामध्ये तुम्हाला माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. कोणत्या अडत्याकडे तुम्ही कांदा घेऊन जाणार आहे, कधी आणणार आहे, याचं सर्व पूर्ण नियोजन आपण आपल्या फोनद्वारे करणार आहे. मग डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करून आपल्या ग्रुपमध्ये पण सुद्धा तुम्हाला ॲड करायला जाईल आपल्या प्रायव्हेटमध्ये. मग तशा असे अनेक फायदे आहेत, तुम्ही फक्त मेंबरशिप घ्या. ठीक आहे. परत काय म्हणतात, सातशे ते आठशे गुणी माल आहे आणि कालचा का कालच काढण्याची सुरुवात केली आहे, डिसेंबर शेवटपर्यंत भाव राहील का? बघा, काल का सातशे ते आठशे गुणी तुम्ही काल अगर काढलेला असेल तर तुम्ही जे सातशे आठशे जो कांदा आहे टप्प्याटप्प्याने घेऊन येत जा. आधी काढलेला कांदा तुम्ही वाळलेला असेल तर तुम्ही मंगळवार बुधवारपासून मार्केटमध्ये आणत जा. एकाच टायमाला हा जो सातशे आठशे गुणीचा जो टप्पा आहे तुम्हाला जवळजवळ सात ते आठ टप्पे करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला चांगला बाजारभाव भेटेल. ठीक आहे.
तुम्ही ठीक आहे. जानेवारीमध्ये बाजारभाव कसा राहील? जानेवारीमध्ये बाजारभाव व्यवस्थित राहणार आहे, एवढा कमी नाही होणार आहे. ठीक आहे. चला तर मित्रांनो, आता जायची वेळ झालेली आहे. जे कोणी शेतकरी अजून बी मेंबरशिप घेतले नाही आहेत त्यांना विनंती आहे तुम्ही मेंबरशिप घ्या. आणि माझं चॅनल अजून भरपूर शेतकरी सबस्क्राईब केले नाही आहेत त्यांना पण विनंती आहे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. सर कांदा कोणाकडे टाकावा आम्हाला सांगा जरा. गोविंद मुंडे, हो सगळं नक्की गोविंद मुंडे सर तुम्हाला सांगतोय, तुम्ही काय काम करा, फक्त एक मेंबरशिप घ्या, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करण्यात येईल. कसं आहे माहीत आहे का, सगळेच अडते चांगले आहेत, त्यांच्या परीने सगळं ते मेहनत घेत आहेत. तर आपल्या प आपल्याला जे वाढते चांगले अडते आहेत त्यांना आपण रिकमेंडेशन करतो आणि त्यांना आपण सांगतोय की बाबा असे असे आपले शेतकरी आहेत, वैयक्तिक आपण त्यांना फोन करून त्यांच्याशी आपण संवाद साधून आपण त्यांना थोडा का वेळ का होईना त्यांना थांबून निलाव काढण्यास सांगतो, जेणेकरून थोडा का होईना त्यांचा बाजारभावामध्ये वाढ होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं काम असतो. तर भाऊ पाच एकर काढायला तयार होत चांगली आहे, पण पाच तारखेला लासलगाव परिसरात खूप पाऊस झाला. बघा मित्रांनो, बघा काय म्हणतायत, पाच तारखेला लासलगाव परिसरात खूप पाऊस झालेला आहे, पाच, ठीक आहे. त्यामुळे काय झालेलं आहे की सगळीकडे तिकडे बाजारभाव कमी झालेला आहे, परंतु आज थोडी बाजारभाव वाढ झालेली आहे. आता बघा दोन ते पाच सहा आजच्या तारखेपर्यंत भरपूर शेतकऱ्यांनी कांदा काढलेला नाहीये, ऐकून घ्या व्यवस्थित. आता म्हणजे दोन ते आठ तारखेपर्यंत भरपूर शेतकऱ्यांनी कांदा काढलेला नाहीये, त्यामुळे काय होणार आहे, थोडी आवक पुढे जाऊन कमी होतील. ठीक आहे, म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये, मग त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये शंभर टक्के बाजारभाव चांगला राहील. ठीक आहे. बघा मार्चमध्ये कमी ज्योतिष नाही आहे एवढा. <laughs> बघा या वर्षी अगर निर्यात बंदी नाही झाली, निर्यात बंदी झाली सॉरी बरं का, या वर्षी निर्यात बंदी झाली तरच बाजारभाव पडणार. आयात अगर बाहेरच्या देशातून आयात केला तरच बाजारभाव पडणार, याच्या व्यतिरिक्त बाजारभाव पडणार नाहीये. ठीक आहे, हे लक्षात घ्या. उन्हाळी कांद्याला बघा अमोल पाटील सर तुम्हाला सांगतो, जसा आताची बाजारभाव आहे नवीन कांद्याला तशीच परिस्थिती उन्हाळी कांद्याला राहणार आहे, लक्षात घ्या. ही बातमी माझं रेकॉर्ड करून घ्या. अगर ही अगर खोटं ही बातमी अगर खोटं असेल तर तुम्ही माझा पुढे जाऊन चॅनल अनसबस्क्राईब करून घ्या. जसे आता बाजारभाव आहे लाल कांद्याला तसाच गावरान म्हणजे उन्हाळी कांद्याला पण बाजारभाव राहणार आहे. ठीक आहे. चला मित्रांनो, वीस मिनिट झालेला आहे, भरपूर शेतकऱ्यांशी संवाद साधून झालेला आहे. चला आता जे कोण शेतकरी अजून मी सबस्क्राईब केले नाही आहेत त्यांना विनंती आहे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर जाता जाता तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना सांगतो की मेंबरशिप अजून मी घेतलेली नाही आहेत त्यांना विनंती आहे मेंबरशिप घ्या, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करण्यात येईल. ठीक आहे, चला गुड नाईट.
झालेला आहे. भरपूर क्वेश्चन, भरपूर शेतकऱ्यांशी संवाद साधून झालेला आहे. अजून एक गोष्ट जाता जाता सांगतोय की तुम्ही फेक यूट्यूब चॅनलमध्ये रुची दाखवू नका. म्हणजे असं माझंच चॅनल बघा असं म्हणत नाहीये. बघा, काल मार्केट बंद असून सुद्धा बाजारभाव सांगितलेला आहे. म्हणजे किती नीचपणा बघा, शेतकऱ्यांना फसवण्यासाठी काय काय करतात. त्याचं यूट्यूब चॅनल पण आहे, स्टार ॲग्रो म्हणून यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही जाऊन बघा तिथे. कालच्या तारखेला ते कालच्या तारखेला ते काय केलेलं आहे की डायरेक्टली कालचा बाजारभाव सांगितलेला आहे सोलापूरचा. काल सोलापूर बाजारभाव मार्केट बंद होता कांद्याचा, तरी पण ते बाजारभाव सांगितलेला आहे. ठीक आहे, आजही अनेक आहेत, त्याचं वैयक्तिक नाव घेत नाहीये, परंतु जे दिसतंय ते दिसतंय. ठीक आहे. आणि आज भरपूर शेतकरी मला आज मार्केट यार्डमध्ये भेटले, संवाद साधले, त्यांच्याशी बोललो पण आपण. म्हणजे अजून मी तुम्हाला विनय सांगतोय, अगर मार्केटमध्ये आले तर तुम्ही मला भेटू शकता, बोलू शकता. आपण आपल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये, आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये पण मी दाखवण्याचा मी प्रयत्न करत असतो. ठीक आहे. आता नेक्स्ट टाइम आपण माझं वीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे, तर त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा मनामनापासून धन्यवाद, कारण की मला भरपूर प्रेम दिलेलं आहे तुम्ही. आणि मला असं वाटतं की मी तुम्हाला चांगली माहिती देण्यास समर्थ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशी चांगली माहिती तुम्हाला देईन, तुम्हाला मार्गदर्शन करीन आणि तुम्ही मला असंच प्रेम देत चला. ठीक आहे. गुड हां, सुनील राठोड गुड नाईट म्हणतायत. चला तर आता गुड नाईटची वेळ झालेली आहे. हा, भेटूया आपण सोमवारी सकाळी ठीक दहा वाजता लाईव्ह करणार आहे, तर तुम्ही लाईव्हला या आणि हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.